LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
वैद्यकीय सन्मान पुरस्कार आरोग्यदूत उमरभाई गवंडी यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर येथे आयोजित शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वैद्यकीय सन्मान पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात उमरभाई गवंडी यांनी गेली 20 वर्ष केलेल्या वैद्यकीय क्षेत्रातील विशेष कार्याबद्दल विशेष सन्मानाने पुरस्कृत करण्यात आले. विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यातील एकमेव आरोग्यदूत म्हणून उमरभाई गवंडी यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे उमरभाई गवंडी हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख असताना देखील त्यांच्या कामाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेच्या वतीने हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुरस्कार माननीय कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचे संदीप क्षीरसागर, आमदार सुहास बाबर तसेच आमदार सुजित मिणचेकर आणि कार्यक्रमाचे आयोजक माननीय मंगेश चिवटे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.